तरी भूमी पॉवरची बॅग साहेबांनी एक बार टाकलेली आहे.
हं. प्रत्येक वर्षी आपलं रासायनिक टाकायचं आणि मागं जायचं, ते जवळ पन्नास टक्के बाद होतं आणि पन्नास टक्के हे होतं.
हां, बरोबर आहे.
मग साहेबांनी सांगितलं की मी दिल तेवढं डोस टाकायचा आणि तेवढं उत्पन्न मी काढून धावणार.
हां, बरोबर आहे.
मग मी काय फालतू एरी काही टाकलेलं नाही, काही केलेलं नाही.
केलं नाही,
हा, मग ते तुम्ही दिलं तेवढं डोस टाकले, तीन फवारणी केले ते.
टाक टाकले आणि त्यांनी दिल्या तर डोसमध्ये समाधानी आहोत तुम्ही?
हां, समाधान नाही, करायचं नाही.
म्हणजे आपण अनावश्यक खर्च करत नाही. आपले साहेब, नाव सांगा तुमचं.
दत्ताजी शिवाजी माने.
माने साहेबाच्या प्लॉटमध्ये आहोत. ऊसाचा प्लॉट आहे. व्हरायटी शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
शहाऐंशी बत्तीस.
लागवडीची तारीख
सात जुलै.
सात जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि आज आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे साडेचार महिने प्लॉटला झाले.
झाले.
तर हे ऊस लावलाय का आपण रोप लावले?
रोपं लावले.
रोप लावलेला आहे. आता या ठिकाणी रो एकच रोप लावले का दोन लावले? तर त्याच्या फुटी मोजा बरं आता किती येतं.
एकच लावलं.
फुटी मोजा, जोरात मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
हां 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 बारा बारा तेरा बारा तेरा फुटी येतं.
हां
कुठं दहा बी असतं समजा, पण आठ ते दहा फुट याच्या पुढे तरी आहेतच.
हां बरोबर आहे.
बरं, इथं ग्रीन प्लॅनेट कंपनीचे सांगण्याचा उद्देश एकच आहे. ग्रीन प्लॅनेट कंपनीचं इथं एस टीची ड्रिचिंग, प्रीमियम ब्लूमची ड्रिचिंग केलेली आहे, ग्रो नायट्रोकिंग आणि दुसरं काय फवारले सर?
ग्रोनायट्रोन ट्रेसआउट.
ट्रेसआउट फवारणे. किती फवारणे झाले आता साहेब?
दो दोन.
दोन दोन झाले.
दोन फवारण्या झाल्या आता. आणि भूमी पॉवर फक्त एक वेळेस पडलेला आहे.
एक वेळ गेलेलं आहे.
एकच पडलं, एकच.
आता डोस टाकायचा आपल्याला,
टाकायचं भरणीला टाकणार आहे.
टाकायचं का नाही?
टाकायचं
टाकण्यासारखं आमचं खत आहे का हे?
आहे की आहे की चांगला आहे.
आहे ना? रिझल्ट किती?